जर तुम्हाला जुलाब, उलटी, पोटदुखी, ताप येत असेल, मरगळ आल्यासारखे वाटत असेल किंवा थकवा येत असेल तर मित्रांनो तुम्हाला food poisoning किंवा गॅस्ट्रोएन्टेरायटिस हा आजार झालेला असू शकतो. म्हणून या आजाराबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर हा पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या आजाराबद्दल सविस्तर आणि ऑथेंटिक माहिती मिळेल. नमस्कार, मी Vikas Rathod, post graduate nursing officer, specialization medical surgical nursing and super specialization cardiovascular and thoracic nursing. Ghe unch bharari आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण या चॅनेल मार्फत आरोग्य, आहार आणि वेगवेगळ्या आजारांबद्दल आणि फिटनेस टिप्स याबद्दल सविस्तर आणि ऑथेंटिक माहिती देत असतो. जर आपण या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला आरोग्यासंदर्भात सविस्तर माहिती मिळत राहील. चला तर आज आपण बघूयात गॅस्ट्रोएन्टेरायटिस किंवा food poisoning हा आजार कसा होतो, हे आजार होण्याचे काय काय कारणे आहेत, त्याची चिन्हे, लक्षणे, तपासण्या, उपचार आणि प्रतिबंधात्मक उपाय. Gastroenteritis is an inflammation of the stomach and intestinal tract that primarily affect the small bowel. म्हणजे हा आजार जठर आणि आतड्यांना होणारा आजार आहे आणि हा जास्तीत जास्त प्रमाणात लहान आतड्यांना आजार होतो. आता आपण बघूयात गॅस्ट्रोएन्टेरायटिस किंवा food poisoning हा आजार कशामुळे होतो, त्याची काय काय कारणे आहेत. तो सर्वात महत्त्वाचं कारण आहे दूषित अन्न आणि पाणी जर आपण सेवन केलं तर त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार होऊ शकतात. त्या दूषित अन्न पाण्यापासून आपल्याला वेगवेगळे ऑर्गॅनिझम मध्ये जंतू आपल्या शरीरामध्ये इंजेक्ट करतात आणि आपल्याला इन्फेक्शन होऊन आपल्याला food poisoning किंवा गॅस्ट्रोएन्टेरायटिस हा आजार होऊ शकतो. या फूड पॉयझनिंगमुळे हजारो मृत्यू होताना दिसत आहेत. दूषित अन्न आणि पाण्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे जंतू आढळतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे विब्रिओ कॉलरे, म्हणजे या जंतूमुळे कॉलरा हा आजार होतो. नंतर स्टॅफिलोकोकस ओरियस, साल्मोनेला, कॅम्पिलोबॅक्टर आणि इकोलाय, क्लोस्ट्रिडियम डेफिसिल, शिगेला अशा प्रकारचे जंतू फूड पॉयझनिंगमुळे आपल्या शरीरामध्ये जातात आणि आपल्याला इन्फेक्शन करतात आणि त्याच्यामुळे आपल्या जठरला आणि आतड्यांना इन्फेक्शन होतं आणि आपल्याला वेगवेगळे चिन्ह लक्षणं दिसून येतात. जर आपण सात दिवसापेक्षा जास्त जर अँटीबायोटिक्स घेत असाल तर आपल्याला जठरला किंवा इंटेस्टाईन म्हणजे लहान आतड्यांना इन्फेक्शन होण्याची जास्त शक्यता असते आणि आपल्याला गॅस्ट्रोएन्टेरायटिस आजारही होऊ शकतो. म्हणून आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच मेडिसिन घेणं गरजेचं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याविरुद्ध कुठल्याही प्रकारचे औषध घेणे अत्यंत हानिकारक आहे. जर आपण नळाचं पाणी कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न करता जर पित असेल तर म्हणजे कुठल्याही प्रकारचं प्युरिफिकेशन करत नसेल किंवा जर आपण फळे न सोललेले खात असेल, सॅलड भाजी व्यवस्थित न शिजवता खाल्लेली असेल तर त्याच्यामुळे आपल्याला इन्फेक्शन होऊ शकतं आणि आपल्याला गॅस्ट्रोएन्टेरायटिस किंवा food poisoning होऊ शकतं. अनपाश्चराइज मिल्क म्हणजे जर दूध व्यवस्थित निर्जंतुकीकरण नसेल किंवा ज्यूस वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे जास्त प्रमाणात घेतलेले असेल, शिळे पदार्थ जर खात असेल तर त्याच्यामुळे आपल्याला आपल्या शरीरामध्ये जंतू जाऊन आपल्याला food poisoning होऊ शकतं. गॅस्ट्रोएन्टेरायटिस हा आजार मोस्टली फूड पॉयझनिंगने होतो, म्हणून आपण प्रॉपर फूड घेणं गरजेचं आहे. चांगला पदार्थ खाणं, व्यवस्थित शिजवून खाणं, शिळं पदार्थ खाऊ नये, पाणी व्यवस्थित पिणे गरजेचं आहे.
पाण्याचं निर्जंतुकीकरण करणे अत्यंत गरजेचं आहे. प्युरिफाईड वॉटर घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्याबरोबर आपल्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचे जंतू जाणार नाहीत याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. कुठल्याही प्रकारचे दूषित अन्न आणि पाणी जर आपल्या शरीरामध्ये आपण जर सेवन केले तर त्याच्यासोबत वेगवेगळे बॅक्टेरिया किंवा व्हायरसेस जातात आणि आपल्याला गॅस्ट्रोएन्टेरायटिस हा आजार होतो. food poisoning नंतर सहा तास ते चार ते पाच दिवसानंतर आपल्याला वेगवेगळे चिन्ह लक्षणे दिसून येतात. आता आपण बघूयात food poisoning किंवा गॅस्ट्रोएन्टेरायटिस झाल्यानंतर काय काय चिन्ह लक्षणे दिसतात. food poisoning झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं चिन्ह लक्षण आहे ते म्हणजे डायरिया. डायरिया म्हणजे जुलाब. कुठल्या ऑर्गॅनिझममुळे, कुठल्या बॅक्टेरियामुळे आपल्याला जुलाब होतात किंवा food poisoning झालेलं आहे त्याच्यानुसार त्यांना वेगवेगळे प्रकारचे जुलाब होऊ शकतात किंवा किती प्रमाणात कधी सुरुवात होते, किती होते किंवा पातळ किंवा घट्ट जुलाब होणे अशा प्रकारचे चिन्ह लक्षणं हे कुठल्या बॅक्टेरियामुळे झालेलं आहे त्याच्यानुसार त्यांना दिसून येतात. जुलाब कधी कधी दिवसाला दोन ते तीन पेक्षा जास्तही होऊ शकतात किंवा पाच ते दहा पर्यंत जुलाब एका दिवसाला होऊ शकतात, ते depending on the particular organism. Food poisoning झाल्यामुळे पोटामध्ये गॅस तयार होतो आणि पोट फुगून जातं. पोट फुगल्यामुळे आपली भूक कमी होते, वजन कमी होतं आणि क्रॅम्पिंग येणं, एक्सेसिव्ह गॅसेस फॉर्म होणं, irritation of the bowel mucosa. Excessive गॅसेसमुळे बॉवेलचं म्युकोजा आतड्यांच्या आतमध्ये इरिटेशन व्हायला लागतं आणि इंटेस्टाईन फुगून जातात, म्हणजेच लहान आतडे एकदम फुगून जातात. अशा रुग्णांना किंवा व्यक्तींना ताप येऊ शकतो, म्हणजे डिपेंडिंग ऑन the organism, कुठल्या बॅक्टेरिया किंवा व्हायरसमुळे इन्फेक्शन झालेलं आहे त्यानुसार ताप कमी जास्त येऊ शकतो. आता आपण बघूयात food poisoning किंवा गॅस्ट्रोएन्टेरायटिस या आजाराचा प्रतिबंध कसा करू शकतो आपण. food poisoning हा आजार टाळण्यासाठी व्यवस्थित हात धुणे अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपले हात हे मुव्हेबल असतात, कुठेही टच करतात, त्याच्यामुळे आपल्या हाताला जंतू चिटकून राहू शकतात, बॅक्टेरिया व्हायरसेस आपल्या हातावरती येऊ शकतात. ते आपल्या डोळ्याने दिसू शकत नाही, पण ते बॅक्टेरिया व्हायरसेस आपल्या हातावरती चिटकून असू शकतात. म्हणून आपल्या हातांची स्वच्छता करणं अत्यंत गरजेचं आहे. टॉयलेटवरून जाऊन आल्यावर व्यवस्थित डेटॉलने हँडवॉश करणं अत्यंत गरजेचं आहे. स्वयंपाक घरात जाण्यापूर्वी व्यवस्थित डेटॉलने हँडवॉश करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या हातावरचे जंतू आहारामध्ये किंवा भाजीमध्ये जाणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. किंवा कुठल्याही प्रकारचे फूड हँडलिंग करत असताना हँडवॉशिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया किंवा व्हायरसने गॅस्ट्रोएन्टेरायटिस होऊ शकतो, मग ते आजार होऊ नयेत म्हणून लसीकरण करणं गरजेचं आहे. स्वयंपाकघर किंवा आपल्या घराची स्वच्छता करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला जंतूंची आपल्या शरीरामध्ये शिरकाव होणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. चिकन, मटन, मासे किंवा वेगवेगळ्या भाज्या व्यवस्थित तापमानामध्ये शिजवून घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर ते समजा कच्चे राहिले तर त्याच्यामुळे आपल्याला food poisoning होऊ शकतं आणि आपल्याला चिन्ह लक्षणं दिसून येतात. food poisoning हा आजार टाळण्यासाठी रात्रीचं शिळं अन्न खाणं टाळलं पाहिजे. जर आपण ते प्रॉपर टेम्परेचरमध्ये फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल तर ते ठीक आहे, पण जर समजा रूम टेम्परेचरला रात्रभर पदार्थ ठेवलेला असेल आणि सकाळी जर आपण तो खात असेल तर ते आपल्या शरीरासाठी अत्यंत हानिकारक आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला food poisoning हा आजार होऊ शकतो. जास्त काळासाठी अँटीबायोटिक्स यूज केल्यामुळे आपल्याला food poisoning किंवा गॅस्ट्रोएन्टेरायटिस हा आजार होऊ शकतो. म्हणून सात दिवसाच्या पुढे अँटीबायोटिक्स घेणं टाळलं पाहिजे.
किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याविरुद्ध कुठलेही औषध घेऊ नये, त्याच्यामुळे आपल्याला food poisoning होऊ शकतं. आता आपण बघूयात गॅस्ट्रोएन्टेरायटिस किंवा food poisoning हा आजाराचं कसं निदान करतात, त्यामध्ये काय काय तपासण्या करतात ते आपण बघूयात. जेव्हा अशा पद्धतीचा रुग्ण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो किंवा ओपीडी मध्ये जातो तेव्हा डॉक्टर डिटेल हिस्ट्री घेतात. आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारचे चिन्ह लक्षणे आहेत, जुलाब कधीपासून सुरू होत आहेत, कशा प्रकारचे आहेत, किती एका दिवसामध्ये किती जुलाब झाले आहेत, त्याची कन्सिस्टन्सी, फ्रिक्वेन्सी अशा प्रकारची हिस्ट्री डॉक्टर्स घेतात. रिसेंटली आपण कुठले दूषित अन्न पाणी सेवन केलेलं आहे का, ट्रॅव्हल केलेलं आहे का, अँटीबायोटिक्स घेतात का किंवा एखाद्या इन्फेक्टेड पर्सनच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेले आहेत का, अशा प्रकारची हिस्ट्री घेऊन डॉक्टर diagnosis करण्यासाठी ती मदत होत असते. या आजाराचं निदान करण्यासाठी स्टूल टेस्ट म्हणजे मलचाचणी करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला food poisoning कुठल्या जंतूमुळे किंवा बॅक्टेरिया व्हायरसेसमुळे झालेले आहे याची आपल्याला खात्री होते. यासाठी आपल्याला स्टूल रुटीन मायक्रोस्कोपी आणि कल्चर करण्याची गरज पडते. या आजाराचं निदान करण्यासाठी blood test, renal function test, L F T किंवा सोनोग्राफी करून या आजाराचं फायनल diagnosis होतं. आता आपण बघूयात गॅस्ट्रोएन्टेरायटिस किंवा food poisoning झाल्यावर अशा रुग्णांना काय काय उपचार देण्याची गरज पडते. ज्या रुग्णांचं food poisoning मुळे जुलाब, मळमळ, उलटी, पोटदुखी, ताप अशा प्रकारचे चिन्ह लक्षणे दिसून येतात, म्हणून तशा रुग्णांना बॉवेल रेस्ट करणं खूप गरजेचं आहे, त्यांच्या आतड्यांना आराम देणं गरजेचं आहे. म्हणून जोपर्यंत त्यांचे चिन्ह लक्षणे किंवा उलटी थांबत नाही तोपर्यंत त्यांना तोंडाने पाणी किंवा जेवण देऊ नये, जेणेकरून त्यांच्या आतड्यांना आराम मिळेल आणि हा आजार बरा होण्यास मदत होईल. अशा रुग्णांचं जुलाब कमी करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या शरीरामधील इलेक्ट्रोलाइट्स किंवा फ्लुइड यांचं इम्बॅलन्स होणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. जर दोन ते तीन दिवसात उपचार करून जर रुग्णाचे जुलाब कमी होत नसतील तर कुठल्याही जंतूमुळे किंवा बॅक्टेरिया व्हायरसमुळे आपल्याला इन्फेक्शन झालेलं आहे ते आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे स्टूल किंवा ब्लड टेस्ट करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून कुठल्या जंतूमुळे इन्फेक्शन झाले ते आपल्या लक्षात येईल आणि आपल्याला प्रॉपर treatment करता येईल. म्हणून अशा रुग्णाची विष्ठेची आणि ब्लड टेस्ट करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून कुठल्या व्हायरस किंवा बॅक्टेरियामुळे आपल्याला इन्फेक्शन झाले हे लक्षात येईल आणि पुढील उपचार करण्यासाठी मदत होईल. अशा आजारांमध्ये मेट्रोनायडाझोल किंवा व्हॅन्कोमायसिन इंजेक्शन ओरली किंवा इंट्राव्हेनसली डॉक्टर सजेस्ट करत असतात. अशा रुग्णांचा फ्लुइड आणि इलेक्ट्रोलाइट बॅलन्स मेंटेन करणं अत्यंत गरजेचं आहे. शिरेमधून सलाईन लावून त्यांचा फ्लुइड आणि इलेक्ट्रोलाइट बॅलन्स करायला पाहिजे किंवा जोपर्यंत उलटी बंद होत नाही तोपर्यंत आपण तोंडाने काही देऊ शकत नाही, पण एकदा जर उलटी बंद झाली तर त्यांना क्लिअर लिक्विड आपण ओरली देऊ शकतो. जर ॲज पर पेशंट टॉलरेशन जर ओरली पेशंटला लिक्विड देत असेल आणि ते टॉलरेट होत असतील, उलटी होत नसेल तर वारंवार थोडंसं नंतर थोडं थोड्या प्रमाणात ग्रॅज्युअली ज्यूस वगैरे देणं गरजेचं आहे आणि आफ्टर ट्वेंटी फोर आवर्स आपण नॉर्मल डाएटवर त्यांना शिफ्ट करू शकतो आणि त्यांचा प्रॉपर न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट फुलफिल करू शकतो. अशा रुग्णांचं डिहायड्रेशन कमी करण्यासाठी किंवा होऊ नये म्हणून नॉर्मल सलाईन ॲडमिनिस्टर करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचा फ्लुइड आणि इलेक्ट्रोलाइट बॅलन्स होणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. अशा सिच्युएशनमध्ये रुग्णांना वारंवार जुलाब होत असते, उलटी होत असते, त्याच्यामुळे आपल्या शरीरामधून फ्लुइड आणि इलेक्ट्रोलाइट लॉस होत असतात.
म्हणून अशा पेशंटला पोटॅशियम किंवा सोडियम सप्लिमेंट देणं गरजेचं आहे. As per the requirement doctor suggestion देतात आणि आपण ते देणं गरजेचं आहे. जर आपल्याला food poisoning किंवा गॅस्ट्रोएन्टेरायटिस हा आजार झालेला असेल तर तो आजार दुसऱ्याला होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेणं गरजेचं आहे ते आपण बघूयात. अशा रुग्णांनी आपल्या हातांची व्यवस्थित स्वच्छता करणे गरजेचं आहे. प्रॉपर हँडवॉशिंग, डेटॉल यूज करून हँडवॉश करणं गरजेचं आहे, जेणेकरून जंतू आपल्यामुळे दुसऱ्यांच्या शरीरामध्ये जाणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि आपल्या भोवतालचा परिसर स्वच्छ करणं गरजेचं आहे. जर food poisoning झालेला रुग्ण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल तर त्या रुग्णांना आयसोलेटेड रूममध्ये ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्यापासून दुसऱ्या रुग्णांना इन्फेक्शन होणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. food poisoning झालेल्या रुग्णांनी वापरलेले environmental surfaces, for example toilet, bed pan, कपडे, ब्लँकेट किंवा जे काही वस्तू असतील ते कंटॅमिनेटेड झालेले असतात, त्यांचं प्रॉपर डिसइन्फेक्शन करणं ग- अत्यंत गरजेचं आहे. म्हणून food poisoning होऊ नये म्हणून दूषित अन्न, पाणी किंवा रस्त्यावरचं उघड्यावरचा आहार घेणं टाळलं पाहिजे. अशाच विविध आजारांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या ghe unch bharari या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या आरोग्यासंदर्भात ऑथेंटिक माहिती मिळवा.